अशा प्रकारे एक पण दिवस वाया जाता कामा नये. रविवारची सुट्टी मिळाली की आम्ही कुठे ना कुठे ट्रेक करत असतो. असंच एक गावाच्या जवळपास असलेला आणि बऱ्याच लोकांना माहिती नाही असा ट्रेक आज आपण करणार आहे.
जय शिवराय. आपण आहोत ठाणे जिल्ह्यात असलेल्या वासिंद शहरात. या लगत असलेला मुंबई नाशिक हायवे पकडायचा आणि दोन मिनिटाचा प्रवास करून सारमाळ गावाच्या बाजूने अंबाडी रोड पकडायचा. पुढे गेल्यावर कासने, खानिवली, वडवली आणि करंजोटी ही गावे लागतात.
सो अशा प्रकारे आपण आता करंजोटी गावात चाललोय. बंटी, लास्ट टाइम व्हिडिओ मध्ये मी जिथे बोललेलो आहे, बंटी माझा मित्र बंटी आणि मी आणि अजून आपले मित्र करंजोटी गावातूनच येणार आहे.
जितू बोललेले. पण नाही, आम्ही नाही घेणार तुम्हाला, आम्ही आम्हीच जाऊ.
आम्ही आम्हीच जाऊ, तुम्हाला घेणार नाही.
या काय है?
अनारकली है
अनारकली है, कैसा है?
कितना किलो?
जो हमें रास्ते में मिले हैं, बचपन की यादें हम लोग ने ताज़ा कर दी. छोटी सी एक अनारकली नाम की मिठाई है, वो हम लोग खा रहे हैं. ये हमारे काका है जो बहुत पहले से गांव में आते हैं, आज बहुत सालों बाद मिले. उनके हाथ की मिठाई अनारकली नाम की खाओगे तो आप खाते ही रह जाओगे. अभी हम लोगों ने लिया है उसको, बचपन में हम लोग बुड्ढी के बाल बोलते थे,
अभी अनारकली हो गए.
अभी अनारकली हो गई. तो आइए आप हमारे गांव में अनारकली खाइए, एकदम बढ़िया क्वालिटी की.
अनारकली
मथु मला मथुरेच्या बाजार
जाऊ दे मला बाजारा. आता वडवली गावात आपण आलोय ना, हा आहे वडवली गाव. ओ बाई, एक नंबर व्ह्यू दिसतोय. आता आपण दिनकर पाड्यावर आलेलो.
नाही
दिनकर पाडा तुम्हाला जो मी बोललो ना रस्त्याला, तर हा दिनकर पाड्याचं गाव आहे. सकाळची वर्दळ बघू शकता. हे रोड लोडून गेला आता येऊ पण शिंगडा
जेसीबी जेसीबी जेसीबी. सकाळची वर्धा बघू शकता. रविवार असल्याप्रमाणे नेहमीप्रमाणे चिकन मटणाच्या दुकानावर गर्दी तुम्ही बघितली असेल, तुंबळ पडलेली आहे.
चिकन मटणावर नुसती चुंबड पडलेली.
नुसत्या काल्या पिशव्या जाताना दिसते.
हा दिनकर पाडा.
आणि हा आमचा एम डी गोट फार्म.
आता आपल्याला काही मिनिटातच करंजोटी गाव लागेल आणि तिथं आपले मित्र आतुरतेने वाट बघतायत. आता बघूया आपण त्यांना भेटू जाऊ. मित्र कुठे आहेत? वाट दिसत नाही. स्वप्नील आला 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 आमचा मित्र स्वप्नील आला.
एक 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 आला, एक आला.
लय वाट बघत होता. एक आला एक आला. बाकी कुठे?
आहे दोघांनी तिकडे वाढवलं.
कुठं पाठवलंय?
दोन वाघ आमचे इथे आहेत, दोन वाघ पुढे गेले.
<laughs> वाघ काय डरकाय पुढे नाही. कुठे वाघ आमचा? हा हे बघा, हा एक झोपाळे आला. हा सगळ्यात एक नंबरचा झोपाळा मित्र, सगळ्यात शेवटी उठलाय.
दहा वाजता उठलाय.
तर आपण या ठिकाणी थोडंसं आपली अरेंजमेंट करून घेऊ बॅगांची.
पण मी काय सांगतो, तू फुल टी शर्ट घालून नाही आला, तुला मच्छर खाणार.
मॅगी मला घेतली आतमध्ये, चल.
नाही, मी हे घेतलेत, अजून स्लीव घेतलेत.
हा अच्छा.
हे अशा प्रकारे आमच्या मित्राचं छान असं घर आहे. डेकीत नाही काय ठेवला. मित्र काय करतो बघूया जरा.
तो पण गरम
काय मित्र काय करायला घेतलाय?
सगळं गरम गरम. मॅगी करून
अरे वा,
सर
ठेवली बघ मागं.
आमचा आचारी स्वप्नील टकलू.
वाटण बाय.
मागं बघ, माझ्या मॅगी बनवून ठेवली आतमध्ये.
तुम्ही अरे वा, हा छान छान छान.
मॅगी इथे, इकडे इकडे मॅगी मॅगी.
काय बोल काय बोलला काय बोलला काय मॅगी बनवलेस?
इलेक्ट्रिक गोष्ट दाखवली.
हा मॅगी बनवत लागलाय कुठे आहे?
हा, इथूनच दाखव.
हा ओके ओके, छान,
बस.
कधी या करजोटी पाठा एक नंबर मॅगी.
सुपर. ना ते जीवन धन्य होईल, धन्य, खरंच सांगतो.
ते का
हा, फक्त फक्त रविवारी सुट्टी असली पाहिजे.
हा दहा वाजलेत आताशी ते टोपा घेऊन येतात. ही तयारी जेवणाची, सगळं आचार्य बनलं तिथं जेतात तो.
काय रे, फक्त रविवारी सुट्टी असली पाहिजे.
फक्त रविवारी सुट्टी पाहिजे ना, ते पण लवकर उठता येत नाही. खरंच रे खरंच.
तुम्हाला नाही काय?
नॉर्मल खर्च आहे आमचा एका बॅगचा.
हो,
अशा किती बॅग आहेत? चार पाच आहेत ना अशा.
कुठल्या? पटापट लाईक करा, सबस्क्राईब करा, सगळ्याला वाटून द्यायची.
ये लवकर बघत नाही रे आता.
मिक्सरने दगा दिला
ते ते दिवशी दा पडला कसा.
काय चम्मच मला पाहिजे ना डिशमध्ये ना. ए मोडेल मोडशील. पाट्यावर पाट्यावर
हे पण नट पण निघले त्याच.
वरचा.
हा कृष्णाने बिलिंग केला मिक्सर आहे का?
तेव्हाच चालेल तो.
नाही, तिथं आहे ना.
हो भरपूर आहे तरी हळू का ना जरा,
प्रतीक निघत पण ते चुली होती तरी खाली.
नाही नाही.
असा नाही जरा डबल डबल.
मग चला चला चला.
चला काढ गाडीचा.
निघूया.
आता करंजोटी गावातून निघायचे आपल्याला.
चावी देऊ आपल्याकडं.
हो एक चाव्या उचलून होता.
ते ते घे, ते आहे.
ए चल ना जरा.
थांबलं थांबलं.
चले. ही ती पाण्याची टाकी करंजोटी गावाची.
येत ते येत.
आणि अशा प्रकारे हा जो बॅकग्राऊंडला आपल्याला मस्त व्ह्यू दिसतोय तो आहे कारव्याचा डोंगर. आणि इथंच आज आपल्याला trekking करायची ऑफ रोड. अशा प्रकारे हे सर्व मित्रमंडळी आपल्यासोबत या कारव्याच्या डोंगरावर आपण चाललोय आज.
चला कार्य.
हे तुळशीचा आपल्याला ब्रिज लागलाय. हा तुळशीचा ब्रिज क्रॉस करून हा समोर जो गाव दिसतोय हा आहे तुळशी गाव. इथून परत आपल्याला राईट टर्न मारून आपल्याला हा स्टेट रोड पकडायचा आहे, मेन रोड. आपला सांगणार नाही ना काय?
नाही.
<laughs> आहे आहे.
हा.
चला कार्यावर चाललोय. तुळशी गावातून बाहेर पडल्यानंतर आपल्याला लेफ्ट टर्न घ्यायचे आणि स्ट्रेट चालायचंय जरा एक ते दोन मिनिटापर्यंत. हा ब्रिज लागतोय, लक्षात ठेवा. हा ब्रिज क्रॉस करून परत पुढे जायचंय. इथे आल्यानंतर हा राईट टर्न घ्यायचा आपल्याला. एक तुम्हाला हे बघा, या ठिकाणी ही आई कारवादेवी देवस्थान, अशी ही पाटी लागेल. एक छोटा घर आहे, साईडला ईटभट्टी आहे. हे लोकेशन सांगतो तुम्हाला मी. इथून परत आपल्याला कॉन्क्रीटचा रोड पकडायचा आहे. सर्व पर्यटक या ठिकाणी आले आणि प्रत्येकजण या ठिकाणी आपापलं जेवण बनवण्याचं ज्यांना बनवण्यासाठी तयारी करतोय.
आम्ही हुशार, आम्ही बनवून घेऊन आलोय.
आम्ही आता बनवून आणलंय, त्याच्यामुळे आम्हाला काय बनवायची गरज नाहीये.
अरे एवढा झूम झालाय. हा, घे आता. पक्का झूम झाला होता, आलाच नाही. आता मी कमी केला.
त्यांनी व्हिडिओ नव्हती चालू केली ना, आता केले,
काय केले होते, पक्का झूम झाला होता.
जा तू तिथे जा, त्याची गाडी मस्त
आता केले.
बाय
भोसले त्याला गाडी पण टाकले नाही सर.
तुला
अरे नाही परायचे, जाऊ दे.
तर रे काश्या,
चला घ्या रे, चला पटापट.
हे बघ, चावी चालूच ठेवले.
चला घेतले ना.
दे ना ते.
एक कृष्णा दे चला.
अरे एक जण आम्ही थकलो.
चला वनातलं भोजन.
वन भोजन.
अशा प्रकारे कारव्याचा डोंगर.
तर दरवाजा डोंगर आम्ही चढत आहे हळूहळू.
मित्रांनो, या ठिकाणी आपण गाड्या पार्क केल्यात. तो मंदिर सोडून अजून आम्ही गाड्या वरती आणल्यात आणि एक मळलेली पायवाट आपल्याला दिसेल. पावसाने जरा विश्रांती दिलेली आहे. मे महिन्यात हा अवकाळी पाऊस पडून गेला आहे, पण सगळं डोंगर हिरवेगार करून गेला आहे. व्ह्यू बघू शकता मित्रांनो, सुंदर असा व्ह्यू आहे या ठिकाणी. हा तो कारव्याचा डोंगर आपल्याला सर करायचा आहे. आता आपण या ठिकाणी जेवण करायचं आहे आणि नंतर पुढचा प्रवास सुरू करायचा आहे.
कृष्णा त्या तुझा काढ सुरी बिरी ना ते कांदे बिंदे कापीत घे बरोबर.
अजून कोण राहिलाय?
ठीक आहे.
आपला तुझं ना नऊ वाजता काय आला.
आज सकाळी नऊ
करपल्या रे पत्रवळी.
सगळ्या करपल्या. बरोबर बोललो.
त्याची तडी बघ काली गर्दी काढून टाक चमचा कुठे.
फिरव दे गाठेल ती फक्त.
गाठल ती फक्त.
मी सरळ वरती जेवायला आलो.
सरळ नाही, वाकडा वाकडा होता या आयला ह्यो काय पण बोलतो.
वाकडा वाकडा आलो सरळ कधी आलो राजा?
हा, काय पण.
दर ह्यो काढतो.
अजून कोण राहिलाय?
एकच सोप्यात सोप्यात राहील आता.
आ कसं
नाही
आहे का ताट?
आहे हे काकडे कोणाला पाहिजे?
बस बस आहे. कृष्णा मी येतो का? याला
व्हिडिओ सगळे येतील व्हिडिओ.
व्हिडिओ घेतो व्हिडिओ.
ती बघ काला काला कसा येत तो बघ. अरे कुठे गेला तो?
माणसा बघ येते तेच विमान.
तर अशा प्रकारे आपण इथं स्वप्नील शिंदे यांचा फोटोशूट करायला घेतलेला आहे. तर आपण याचा एक फोटोशूट करू, थोडं टकले चमकवायचे आपल्याला त्याचे.
पण आपण जिथे आलो ते वातावरण कसं वाटतं तुला?
वातावरण एकदम मस्त आहे, ढगाळ वातावरण, पूर्ण हवा पण मस्त थंडगार एकदम.
हे थांब ना, आता पैसे नाही काढतो.
एक सात मिनिटं आपण चालून आलोय. सात मिनिटं चालून आल्यानंतर आपल्याला लगेच इथं या पायऱ्या दिसतील आणि वरती एक कारवादेवीचं मंदिर पण आहे. तर ते मंदिरासाठी या पायऱ्या आहेत. आपण इथूनच सुरुवात करणार आहे. इथून आपला कारवादेवी trek स्टार्ट होतो. भारी वाटतं, एकदम दाट जंगल आहे. कुठली झाडं आहेत माहित नाही, पण सगळी हीच झाडं आहेत. म्हणजे बेलाच्या सारखी झाडं दिसतात ती पानं. असेच नवीन नवीन आपण trek करत असतो, नवीन नवीन गोष्टी आपण दाखवत असतो. आपण चॅनलला फॉलो केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर trekker कृष्णाला सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन trek आणि नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील.
मेन पायवाट कधी सोडायची नाही का, मेन प्रॉपर पकडायची. हा खर चढाई लागतोय खूप.
घाम फुटलाय फिट.
काय वाटतं प्रत्येक, कसं वाटतं जंगल?
जंगल मस्त आहे, पण घाम फुटलाय तर पूर्ण टी शर्ट पूर्ण ओलं झालंय.
तू विचार कर, ही कारवी फुलले. हे विचार कर ना, या कारवी फुललेला असेल त्यावेळेला काय सीन असेल जबरदस्त.
आता सुकले ते.
आता ही कारवी आहेत ना, ही सात वर्षांनी परत फुलते. राजा,
अशा प्रकारे
केळणीचा या खायला दे आम्हाला, केळणीचा पोपटा खायला घाल.
एक रील बघितली, त्यात मच्छर अगरबत्ती ती बोलते या काय मच्छर अगरबत्ती तू तू हा नाही मच्छर अगरबत्ती बोलतो.
हा दमलो रे, दमलो. हे कसलं झाड रे?
नाही मुला,
मच्छर अगरबत्ती तू बोलतो मच्छरांची पण पूजा करायला लागली.
चला. कोणला दम नाही
हा
इकडे कुठं, इकडे ना
चला बॅग घ्या आता, बॅग
लागलेला ना, चला.
चला आता पाच,
जरा बॅग
असा वाकरा वाकरा
अरे पाच
जरा पलटी मारा,
चालशील ना,
मिनिटं पण नाही, लगेच येईल.
बॅग जरा पलटी मारा.
चला चला.
का इकडून घुसतो सरळ?
असाच निघू शकत असं ते नाही दुखत त्यांचं.
खरे लय पाय दुखतील यांचे. आणि चल.
रस्ता आहे तसा चला ना, वाकडा वाकडा कशाला सरळ सरळ
नाही दुखत. रस्ता कुठे?
आपण थोड्या वेळाने ना केळणीचा पोपटा कसा करतात आणि कसं खायचं असतं तो तुम्हाला मी सांगणार आहे.
बॅग घे माग.
अशा प्रकारे डो
म्हणून सांगतो ते.
वाव, काय सीन आहे याच्यातून.
आता आहे ना मोगरा कधी फुलेल रे? भावांनो, छोटा छोटा ट्रेक करून आणलाय, पण हा छोटा ट्रेक नाही आहे, म्हणजे खर चढ आहे, बाकी काही जास्त लांबचा पॅच नाही, पण चढ खरं असल्यामुळे ना चांगला उमासेने असा घामाघूम झालोय.
मला तर मला बोलला होता पूर्ण सपाट आहे, त्याच्यामुळे मी स्निकर घालून आलो. स्निकरची वाट लागली, आता चढायला लागते वरती.
भावा. पण ट्रेकला कसा काय तू हे घालून येऊ शकतोस?
पण तुम्हाला ट्रेक बोललाच नव्हता, तुम्हाला बोलला होता सपाट आहे, आपल्याला फक्त जेवायला जायचंय.
हा हा ना सपाट तुला माहित आहे ना,
हो पण ट्रेक ट्रेक, पण आता काय माझ्या बुटांची वाट लागली ना, त्याचं काय.
लागू दे रे, नवीन घेऊ आपण, टेन्शन नाही, जाम यूट्यूबचा पैसा आहे आपल्याकडं.
हो चल.
<laughs> सो मित्रांनो, आत्ता आपण केळ्याचा पोपटा कसा काढतात आणि काय खायचा त्यातला ते मी आज माहिती तुम्हाला देणार आहे. मा आज माझा मित्र राजासोबत आणि त्याला पार्टनर हा माझा एक मित्र स्वप्नील, हे आपल्याला आज केळ्याचा पोपटा काढून दाखवणार आहेत.
माझ्याकडे येणार.
स्वप्नीलच्या खिशात
एक नंबर कमी कर जरा तू.
खूप मेहनत लागते मित्रांनो हे केळीचा पोपटा काढायला. इमर्जन्सीमध्ये पाणी प्यायचं असेल तर इथे तुम्ही बघा या केळीपासून कसं सुंदर असं पाणी खाली गळताना दिसतंय.
इथे खाली तिकडे काय
मच्छर खूप आहेत, तर या मित्रांनी काय शक्कल लढवले, मच्छरची अगरबत्ती घेऊन आला सोबत.
तिथं लाव द्या ना.
दे
यो बघ, यो बघ, पाणी बघ, पाणी बघ कसे
पाणी बघा, पाणी बघा, पाणी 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 बघा, पाणी बघा, हा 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 पाणी बघा, पाणी बघा, काय प्रेशरने पाणी निघाला केळणीच्या पानातून.
जसा काय
आईची दिसत अगरबत्ती तिथे होय, तुरवली सारखी तिला ती बघ.
होईल थांब ना. यो यो भाग इकडे खेचून धरणार.
दाखव इकडे कटर दाखवतो, कटर दाखव दाखव इकडे.
काय ती मेहनत.
मी असं राहू दे.
अतिशय दुर्गम भागात हे केळण्याचा पोपटा काढायला घेतला आपण. तुम्ही बघू शकता या ठिकाणी अशी खोल दरी आहे आणि त्या ठिकाणी हे पोपटा काढायचा कार्यक्रम चालू आहे. एक दहा वर्ष जुनं असं केळणीचं झाड आणि त्याच्या बुडातूनच निघतो हा केळणीचा पोपटा.
जास्त जास्त पण कमी नाही.
असं मी सांगत नाही आहे, पण एक तुम्हाला सांगतोय की बाबा केळणीच्या कुठल्याही झाडातून पोपटा निघतो.
उभा मार इथं, इथं उभा मार, उभा मार ना
खूप ताकद लावायला लागते, अतिशय जोर काढावा लागतो या ठिकाणी. आता हा जो भाग आहे तो मधला भाग आपल्याला
पाणी लय भारी लागतो पाणी.
इथं काप पहिले, इथं कापून काप जास्त लोड येणार नाही.
काढायचा आहे. पाणी पिऊ, पाणी पिऊ, पाणी,
काप ह्यो पण काप,
पावसाचा पाणी आला वाटतं तो. आता आपण हा मेन पाईप कापून टाकला आहे आणि याचा हा बुडातून आपल्याला काढायचा आहे.
तो पण काप.
हे बघा अशा प्रकारे हा भाग काढला आणि हा नाही पण याच्यामध्ये जो दिसतोय, हां आता हे
ह्यो ह्यो मेन आहे आतला, तो काढ, तो काढ. ह्यो नाही, ह्यो एवढा नाही
नाही नाही या पाती येईन.
बघा या सगळा
हे नाही आत, ह्यो आतला मेन, ह्यो ह्यो करा,
याच्या आतमध्ये, आता तुम्ही इकडे बघा याच्यामध्ये जो दिसतोय ना तुम्हाला, हा जो मधला भाग आपल्याला काढायचा आहे.
मजा नाही खाला.
आता आपल्याला काही क्षणातच तो भाग आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि खायला सुद्धा मिळणार आहे.
ह्यो घ्या, ह्यो ह्यो चांगला
हा, तुरट तुरट लागतो थोडा, खाऊन बघ.
अरे तर तुमची तुम्ही ना वरचा भाग घेतला, आता हा बघा खालचा भाग आहे ना, एवढा भारी लागेल ना, कवळा एकदम.
असा कापून
पहिले मी खाणार.
मग मला दे राजेश, एवढं मेहनत केल्यानंतर
हां त्या आणि स्वप्नील अशा प्रकारे हा त्यांचा मेहनतीचा फळ ते खातात आहे आणि आपल्याला
एक पण नाही तुला
घाम बघ, घाम, घामाचा बघ.
सुद्धा त्यांनी वाटून दिला आहे.
अगरबत्ती कुठे?
आपण हे ट्राय करूया आता, मी पण पहिल्यांदाच खातोय.
पाय दिला कृष्णाने ती माग परत अगरबत्तीवर.
हम्म, खूप सुंदर लागतंय.
नाही नाही, कृष्णा अगरबत्ती दे.
हे जंगलातलं या गोष्टींची माहिती असणं खूप गरजेचं आहे, कारण इमर्जन्सी सिच्युएशनमध्ये आपण सुद्धा आपला जीव वाचवण्यासाठी सुद्धा या गोष्टी खाऊ शकतो, कारण माहिती असणं खूप गरजेचं आहे.
अगरबत्ती आणली.
हा दे पाणी देऊ का? ती अगरबत्ती घेतली का?
मच्छर अगरबत्ती घेऊन फिरतात.
कोणपण झाला किती.
आता आपण तो केळणीचा पोपटा खाल्ला आणि पुन्हा आता आपल्याला काहीतरी दोन मिनिटात आपण त्या मंदिराजवळ पोहोचणार आहोत. बिबटे आलेले होते का या जंगलात? सांभाळून चला.
आता आपल्याला त्या ठिकाणी ती बघा ही पूर्ण कातळकडा दिसतोय. इथे ते कारवा मातेचं मंदिर आहे. त्या मंदिरात आपल्याला जायचं आहे प्रथम, नंतर आपण गड भ्रमंतीला सुरुवात करणार. सुपर व्ह्यू दिसतोय मित्रांनो, जबरदस्त. इथे बघा सुंदर असा हा कातळ आपल्याला दिसतोय या गडाचा. जसं जसं एक एक पावलं पुढे चाललोय तसं तसं चढाई अतिशय खर होताना दिसते आणि कातळकडा आपल्या काही हक्कीच्या अंतरावरच आपल्याला दिसतोय. पण ही जी चढाई आहे साधी सोपी नाही आहे. एक सेवन्टी ते एटी डिग्रीच्या आसपास आपल्याला ही चढाई दिसते. अगदी सर्व झाडं वगैरे हाताला भेटेल ते पकडत पकडत पुढे चालायचं आहे. पण ज्याला पकडा त्याला कन्फर्म करा की ती वस्तू ती जी काय आहे ज्याला पकडले आपण ते मजबूत आहे, जमिनीला पकडून असावं. आता आपण सुद्धा हीच चढाई करणार आहोत आणि तेही एका हातात आपला जो काय व्हिडिओग्राफीचा साहित्य आहे ते घेऊनच आपण ही चढाई करणार आहोत. खूप कठीण चढाई असणार आहे ही. ए दगडं वगैरे सांभाळा का, खाली टाकू नको. समोरच्या व्यक्तीला कधीही सावध करा, कारण त्यांनी चुकून त्याच्या पायानु पायाच्या खालून एखादा दगड जर आपल्या अंगावर आला तर आपल्याला बरीचशी हानी करू शकतो. त्याच्यामुळं डिस्टन्स ठेवून चला. एखादा व्यक्ती समोर असेल तर त्याला पूर्ण वरती सेफ जागेवर जाऊ द्या, नंतरच आपण स्वतः चढाई करायची. आता आपण पोहोचल्यात जमा आहोत. थोडा पॅच राहिला, इथं बघू शकता हे असे दगडं खाली जातात आहे, त्याच्यामुळं खूप सांभाळून चालायचं आहे. अनुभव नसेल तर पर्यायी मार्गसुद्धा आजूबाजूने असतोच, त्यामुळं हा मार्ग सोडून राईटनी लेफ्टनी नजर टाका, बघा कुठे रस्ता दिसतोय का, झाडं दिसतात का पकडायला, आणि त्याच रस्त्याने चालायचं आहे. चांगली दमछाक केली कारव्याच्या डोंगराने. हीच ती खर चढाई चढून आपण इथपर्यंत पोहोचलोय. या ठिकाणी हा जो व्ह्यू दिसतोय तो आम्हा ट्रेकर्सला खूप एक आनंदाची प्रेरणा देऊन जातोय. आणि आता आमचे ट्रेकर्स मंडळी बऱ्यापैकी तिथे पोहोचलेत, ज्या ठिकाणी कारवे माता विराजमान आहे. हे बघा, या ठिकाणी आपले सर्व ट्रेकर्स पोहोचले. आता आपले ट्रेकर्स मंडळ इथं पुढे चाललेत आणि राहिलो तो आपणच शेवटला. पण आपण सुद्धा आता एक ते दोन मिनिटातच आपण त्या ठिकाणी पोहोचणार आहोत.
लागेल तेव्हा बॉडी घ्यायला लागेल.
हा? एक तगडा नाही लगेल, एक तगडा आता घर भेंडी बाजूला.
खूप भारी वाटतं या ठिकाणी येऊन.
एक गोष्ट पण नाही तुझी बाजूला जाणार, एक पण नाही.
काय बोलतो?
म्हणजे चुकून पण मच्छरची अगरबत्ती नका लावू.
इथे आई कारवादेवी हे देवस्थान या ठिकाणी
जरा दूर गेला मला म्हणजे पलट भुई तो रेल तो बघ.
आग्या मोल सुद्धा आहे. या ठिकाणी जास्त मस्ती करायची नाही आणि दर्शन घ्यायचं आहे आणि आपल्याला गड भ्रमंती करायची आहे, तर ते करूया आधी.
आठ ते नऊ किलोमीटर आम्ही चढलेले आहेत वरती आणि आम्ही आता पोहोचलो त्या ठिकाणी.
रात बारा
कसं वाटलं राजा तुला फर्स्ट टाइम आमच्या सोबत ट्रेक करून?
फर्स्ट टाइम असं वाटलं मला मला असं वाटतं जो पण आजार असेल माणसाला ना, तर असं चढल्यावरती घाम निघल्यावरती आजार काहीच नसेल माणसाला, एकदम झिरो फ्रेश होऊन जातो माणूस.
पाय पण पडला.
धीरज, धीरजचा चांगला घामाने भिजला, आंघोळच झाले जसे काय मित्राची. <laughs> स्वप्नील, कसं वाटलं या ट्रेक करून?
मला तर एकदम छानच वाटलं. मला असं काय वाटतच नाही हार्ड वगैरे काय.
हा ना,
एकाच किलोमीटर माझ्या आधी तर वाटलं असं मला.
ओके. बंटी, काय वाटतंय
एक नंबर, खूप सुंदर असा अनुभव. बघू शकता जी काळी माणसं आहेत ती गोरी पडली.
तुला? कोण काळा बोलवल रे? आणि या ठिकाणी आमचे reel star Photographer Pratik, ते छान अशा रील बनवताना आपल्याला दिसतात आहे.
selfie master.
या ठिकाणी बघा ते कुठे बसले आहे. पण मन हे नाही, असं नाही, तो प्रॉपर प्रोफेशनल trekker आहे, त्याच्यामुळे तो त्याच्या अनुभवाच्या जोरावर या ठिकाणी बसला आहे. पण तुम्ही अशी मस्ती करू नका.
कारण उंचावर
या ठिकाणचा जो व्ह्यू बघताय, या ठिकाणी संपूर्ण परिसर आपल्याला या ठिकाणून दिसतोय. सेम सीन आपल्याला दुर्ग आपला गणपती गडद या ठिकाणी सुद्धा असाच दिसतो. एखाद्या गुफेत आपण बसलेलो असतो आणि समोर हा जो परिसर आहे तो असा आपल्याला दिसतो. तो नाही ना मित्रांनो, सगळ्यांनी आपापले गावातली घरं ओळखायला लावल्यात. <laughs> आपण आई मातेचं दर्शन घेऊया.
आपला आपला दिसतो बघ.
हे बघ इथं माशांचं.
मेहेर जय माता दी असं या ठिकाणी लिहिलेलं आहे. आणि कारवा मातेचं हे देवस्थान या ठिकाणी मानलं जाते. असं टॉप माथ्यावरचं जे मंदिर म्हटलं जातं ते आपण या ठिकाणी पाहतोय. खालून जी गुफा आपण कातळकडा बघितला होता त्या ठिकाणचा व्ह्यू आपण बघतोय आता. याच्या समोरच बघू शकतो की हा जो व्ह्यू दिसतोय खूप सुंदर असा व्ह्यू आहे या ठिकाणी. जबरदस्त वातावरण दिसतंय. समोरची गावं, वेअरहाऊस आणि दाट जंगल, नदी सर्व काही या ठिकाणी आपल्याला दिसतंय. सुंदर आहे की सांगण्यापलीकडे.
तिथं कार तिथं कारवाईचं डोंगर आहे, हा, मंदिर आहे, सॉरी.
हां, कारवाई देवीचं पायथ्याचं मंदिर आपण जे बघितलं ते या ठिकाणी आहे.
मंदिर
या ठिकाणी खूप पर्यटक. मित्रांनो, अशा प्रकारे आपला कारव्याचा डोंगर हा पूर्ण एक्सप्लोअर करून झालेला आहे. आपल्याला टॉप माथ्यावर जाता नाही आलं, कारण चौकडे कातळकडा आणि सगळा पावसाळ्यामुळे थोडा रिस्की पॅच झालेला आहे आणि आपण रॅपलिंगचं साहित्य आणलेलं नाही, त्यामुळे आपण आता कारवे देवीचं मंदिर बघून या ठिकाणून आता परतीचा प्रवास करतोय. आपला हा ट्रेक तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करा आणि असाच व्हिडिओला लाईक करत जा आणि मित्रपरिवार शेअर करत जा. तोपर्यंत भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत जय शिवराय.